नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार, उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलेलं स्पष्ट वक्तव्य काय असणार आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं वक्तव्य काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी, अजितदादांनी स्पष्ट सांगितलं. बघा, शेतकरी आत्महत्या होऊ नयेत यासाठी सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत. शेतकऱ्यांना 0% व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले जाते. योग्य वेळ आल्यावर कृषी कर्जमाफी दिली जाणार आहे. आमच्या जाहीरनाम्यात याचा समावेश आहे. त्यामुळे योग्य वेळ कधी येणार ते आम्ही सांगू. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लाडकी बहीण योजना आणि 20,000 कोटीची वीज माफी ही देण्यात आली आहे. पुढील पावलं उचलताना सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी विचार केला जाईल असे राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, Ajit Pawar Wardha दौऱ्यावर असून आज त्यांनी म्हणजे काल जिल्हा नियोजनाचा आणि पूरस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकाराशी बोलत होते. ते पुढे म्हणाले की राजकारणात चढ उतार येत असतात, लोक येतात आणि जातात, परंतु आम्ही नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत असे स्पष्ट करत उपमुख्यमंत्र्यांनी शेतकरी हितांचे अनेक निर्णय घेतल्याचे सांगितले. बघा, आपल्या भाषणातील Ajit Pawar यांनी आपल्या भाषणातील पूर्वीच्या वक्तव्याबाबत स्पष्टीकरण देताना त्यांनी म्हटले की मी मागे चुकीचा शब्द वापरला, त्याची किंमत मला 10 वर्ष चुकवावी लागली. त्यामुळे आता प्रश्न विचारताना त्यावरच चर्चा करू नका. मी शेतकरी आहे, पाणी शिल्लक असलं तरच पिकांचं नियोजन होतं, यात मी काय चुकीचं बोललो असे त्यांनी उपस्थितांना प्रश्न केला. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डिसेंबर जानेवारीमध्ये होईल, तेव्हा नवीन प्रतिनिधी येईल. केंद्राच्या योजनेचा आढावा घेण्याचा अधिकार हे खासदारांना आहे. जिल्हा नियोजन समिती ही राज्य सरकारची आहे आणि महसूल बुडाला तरी चालेल, पण वर्धेत दारूबंदी कायम राहील. सेवाग्राम आणि विनोबा भावे यांचा हा जिल्हा आहे, त्यामुळे आमच्या डोक्यात देखील दारूबंदी उठवण्याचा विचार नाही असे देखील पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे एकूणच योग्य वेळ कधी येणार तेव्हा आपण नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू असं आश्वासन आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्पष्टपणे या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. एकूणच शेतकऱ्यांना 0% व्याजदराने कशा पद्धतीने कर्ज उपलब्ध करून दिले जातो आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.